जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरमधील वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी आणि केवळ त्यांच्या शैक्षणिक उद्देशासाठी बनविण्यात आलेल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस भारतीय संविधान प्रश्नावलीची उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट होता, संविधान समितीची पहिली बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक दोन पंडित नेहरू, पर्याय क्रमांक तीन राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक चार सच्चिदानंद सिन्हा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक बासष्ट होता, भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार संविधानाच्या कोणत्या भागात आहे? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक भाग तीन, पर्याय क्रमांक दोन भाग चार, पर्याय क्रमांक तीन भाग पाच, पर्याय क्रमांक चार भाग सहा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक भाग तीन. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट होता, भारताच्या संविधानानुसार कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीसमध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिले आहे? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्ध, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा, पर्याय क्रमांक चार धर्मस्वातंत्र्याचा. आणि त्याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार धर्मस्वातंत्र्याचा. प्रश्न क्रमांक चौसष्ट होता, भारताच्या संविधानाच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत हक्क सांगितले आहे? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक भाग एक, पर्याय क्रमांक दोन भाग दोन, पर्याय क्रमांक तीन भाग तीन, पर्याय क्रमांक चार भाग चार. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भाग तीन. प्रश्न क्रमांक पासष्ट होता, भारताचे मूळ संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिताना किती भागात विभाजित केले? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक अठरा भाग, पर्याय क्रमांक दोन वीस भाग, पर्याय क्रमांक तीन बावीस भाग, पर्याय क्रमांक चार पंचवीस भाग. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बावीस भाग.
या सर्व प्रश्नांची कमेंट्स बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि याचप्रमाणे आपल्या डेली प्रश्नावली सदरमधील आजची प्रश्न आहेत. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीसची प्रश्न आहेत छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित. आणि आजचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकाहत्तर, संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक तुकाबाई, पर्याय क्रमांक दोन सईबाई भोसले, पर्याय क्रमांक तीन पुतळाबाई, पर्याय क्रमांक चार सोयराबाई. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक बहात्तर, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक रायगड, पर्याय क्रमांक दोन शिवनेरी, पर्याय क्रमांक तीन पुरंदरचा किल्ला, पर्याय क्रमांक चार विशालगड. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक छायाबाई, पर्याय क्रमांक दोन येसुबाई, पर्याय क्रमांक तीन राधाबाई, पर्याय क्रमांक चार यापैकी कोणतेही नाही. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, छत्रपती संभाजी महाराज यांना संस्कृत भाषेत एकूण किती ग्रंथ लिहिलेत? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक एक, पर्याय क्रमांक दोन तीन, पर्याय क्रमांक तीन पाच, पर्याय क्रमांक चार सात. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, संभाजीराजांनी लिहिलेला एक संस्कृतमधला ग्रंथ कोणता? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक बुधभूषण, पर्याय क्रमांक दोन बुद्धभूषणम, पर्याय क्रमांक तीन बुद्धभूषण, पर्याय क्रमांक चार बुद्धभूषणम. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्येच द्यावी.
आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. शिवाय व्हिडिओमधील प्रश्नावली माध्यमातून दिली जाणारी माहिती आवडल्यास अवश्य लाईकही करावे. आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमधील संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करावे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.